हॅलो, कोणाचा फोन आला अजून? हॅलो.
हॅलो.
हां, कोण बोलतंय?
सदाबंद टूर्स अँड ट्रॅव्हल्स बोलताय का?
सदाबंद टूर्स अँड ट्रॅव्हल्स?
हां.
कोण आहे हे? हां, सदाबंद टूर्स अँड ट्रॅव्हल्स बोलतोय, बोला.
हे आम्हाला गाडी पाहिजे होती हो, फिरायला जायचं होतं.
फिरायला जायचं आहे?
हां.
मिळेल की गाडी.
हां.
मिळेल की गाडी.
आम्हाला थंड हवेच्या ठिकाणी जायचं आहे.
कुठं जायचं आहे?
ती काय की काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल.
ते शहाजीबापू गेले ना?
हां.
मग आता मुंबईतनं सुरत, सुरतवरनं कामाख्या मंदिरला जायचं आहे काय?
हां, मग ते मंदिर बी बघून यायचं.
बर.
हां.
ते अं, देवी चांगली आहे बरं का, कामाख्या देवी आहे का नाही?
हां.
अं, नवसाला जागते बघा.
बर.
जावा जावा, या, जाऊन या आणि नवस बोला चांगलं.
होय होय होय.
हां, पुढच्या वेळेला तुम्हीच टूर्स ट्रॅव्हल चालू करा, एवढं पैसे येऊ द्या म्हणा.
होय.
बरं, अजून काय मग?
मग का कसं कसं आहे तुमचं?
अं, आमचं बघा, सगळ्यात महत्त्वाचं आमची सदाबंद ट्रॅव्हल्स आहे का नाही, हे आता तसं बघायला गेलं तर आमचं कायम चालू असते, पण नाव आमचं कसं पहिल्यांदा दिलेलं आम्ही तसंच आहे.
हां. बर.
ते तसंच नाव राहिलं आहे.
हां.
सगळ्यात महत्त्वाचं काय आहे माहीत आहे का?
हां.
आमचं ट्रॅव्हल्स अगदी गरिबाला परवडण्यासारखं आहे.
काय रेट काय आहे? कसं किलोमीटर आहे?
पाच रुपये किलोमीटर आहे, फक्त पाच रुपये.
पाच रुपये?
हो हो हो.
काय राव बोलताय?
का?
म- पाच रुपये कुठं किलोमीटर असते का गाडी, सांगा वर.
नाही नाही.
इकडं पंधरा आणि वीस रुपये किलोमीटर म्हणायला लागले ते.
नाही, आमची पाच रुपये किलोमीटरच आहे हो.
बर.
हां, तुम्हाला परवडतं बघा, नाही दुसरं घ्या, आमचं काय नाही बाबा तसं.
अरे काय अवघडच आहे हे. तुमचं नाव ऐकून म्हणून तुम्हाला फोन लावला हो, पण हे तुम्ही लयच रेट कमी सांगितला.
होय होय, आम्ही गिराईक पहिल्यांदाच बघतोय बा, कमी म्हणते ना, हाय यात बी कमी करा म्हणते, तीन आणि चार रुपये करा म्हणते ती.
हे राव, काय इडी आहे ती माणसं, ती कमी करा क- करा म्हणणारी.
हां हां हां.
पाच रुपयानं कुठं गाडी आहे का मला तुम्ही सांगा वर.
हो, आमची पाच रुपयानंच गाडी आहे.
बर.
हां, सेवन सीटर आहे.
हां.
पाच रुपये किलोमीटर आहे बघा.
अजून काय काय फॅसिलिटी आहे तुमच्या गाडीला?
अं, आमच्या गाडीला फॅसिलिटी भरपूर आहे. तुम्हाला जायचं आहे नक्की अजून कुठे एकदा मला सांगा.
आम्हाला जायचं आहे की थंड हवे या ठिकाणी सांगितले की तुम्हाला हो.
मग एवढ्या लांब कशाला तरपडाय चाललाय? इथं आहे ती की मस्त.
इथं कुठं आहे?
अहो, इथं काय बुद्याचं तळं आहे, ब- पुन्हा म- म- महाबळेश्वर आहे, बेंगलोर आहे, किती बी थंड हवेचं ठिकाण आहे.
अरे तुम्हाला आम्ही तरपडू नाही तर फरफटू, तुम्हाला तर काय त्याचं घेणं देणं, तुम्हाला भाडं मिळाल्याशी मतलब आहे ना.
हां. अहो, महाबळेश्वरला जावा, ते लय थंड हवेचं ठिकाण आहे.
कुठं?
महाबळेश्वरला.
कशाच महाबळेश्वर घेऊन बसलाय?
अहो.
जरा नवीन नवीन काय महाबळेश्वर आहेच की.
अहो, महाबळेश्वर हे अं, पुऱ्या महाराष्ट्राचं उगमस्थान आहे.
असू द्या असू द्या, उगमस्थान आम्हाला कुठं जायला ह्याला जायचं आहे.
कशाला जायचं आहे तुम्हाला मग?
हा.
हनुमानला जायचं आहे ना?
हनीमूनला कशाला जाय, आम्ही फिरायला चाललोय पोरं पोरं.
अहो, तिकडं तरपड नका, इकडं महाबळेश्वरला तरपडा.
महाराष्ट्राचं उगमस्थान आहे, तिथं पोरं बिरं होते ते पटापट.
आयला तुम्हाला बी भाड्याची गरज नाही काय की असं दिसायला लागले.
नाही नाही नाही, माझं काय नाही. हा, तुम्हाला सांगतो.
गा ग्राहकांची इच्छेनुसार तुम्ही जाताय का तुमच्या इच्छेनुसार सांगा वर.
अहो कसं आहे, महाराष्ट्रातलं पैसे महाराष्ट्रात राहिल्यावर बरं असतं.
अहो अहो सगळ्या गोष्टी आता खरे आहेत तुमच्या सगळ्या गोष्टी, पण फिर फिरून आलं पाहिजे का नाही बाहेरनं?
हां, बरोबर आहे की बरोबर आहे.
आ
पण कसं असतं माहिती आहे का, आपल्या आपल्यातलं कसं असतंय, आपल्या आपल्यात असल्यावर सहा रुपये दंड असतो आणि दुसऱ्याने केला का आत्मा थंड असतो.
हं.
तसं आपणाला करायचं नाही.
मग
आपणाला आपल्या आपल्यात राहिलेलं चांगलं आहे.
हा
म्हणून तुम्हाला म्हणतोय जावा, तुम्हाला जाण्याबद्दल नाही. मग माझ्या गाडीविषयी मी तुम्हाला दोन मिनटं बोलतो ऐका.
तुम्ही हा
गाडीविषयी दोन मिनटं बोलतो ऐका.
हा सांगा.
आपला ड्रायव्हर जे आहे एवढा परफेक्ट आहे, त्या ड्रायव्हरला एक पाय नाही.
हा बर बर.
हां, पण गाडी लय भारी चालवतोय.
गाडी कसं चालवते मग ते?
अं, एक एक नंबर गाडी चालवतोय. तुमची शंभर टक्के जबाबदारी. तुम्ही इन्शुरन्स सुद्धा उतरू नका. जर काय झालं तर पैसे द्यायची तुमची व्यवस्था माझ्याकडे लागली.
न नवा ते क्लच न ब्रेक काय हाताने दाबतोय काय काय?
अहो आपल्या गाडीला कलसच नाही.
मग
हां, तुम्हाला काय करायचं आहे त्यानं? तुम्हाला फिरवून नेऊन आणलं म्हणजे झालं का नाही?
आईला राव, ही नवीन स्कीम आहे तुमची राव, काय अवघडच आहे.
बरं, अजून पुढचं एक पुढचं सांगतो.
हा
आमच्या ड्रायव्हरला एक हात सुद्धा नाही.
मग ती स्टेअरिंग कसा धरायचा, घेर कसा पाडायचा?
अहो ते ते- त्याने ॲडजस्ट केले. ते रिक्षाचा कसा हँडल असतो का, रिक्षाचा कसा हँडल असतो का, ते असं एका हाताने वळवते, असं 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 ती गाडी वळते बरोबर.
हा हा आणि ते नवा एक एक हात झाला त्याचा ह्याला, हा आणि घेर कशानं पाडणार
हां हां. अहो आमच्या गाडीला घेअर बॉक्सच नाही.
मग?
तुम्ही काय सांगायला, आमच्या गाडीला घेअर बॉक्सच नाही. तुम्हाला काय करायचं आहे? तुमची गाडी तुम्हाला शंभरनं पळायला म्हणजे झाली का नाही?
त्याला काय अवघडच आहे तुमचं काम राव. हे मार मारा बिरायला न्यायला लागलाय काय?
नाही नाही नाही, अहो, तुम्हाला पहिल्यांदाच मी सांगितलंय, जर काय झालं तर इन्शुरन्स जेवढं पैसे देते त्या दहा पटीने पैसे मी देतो.
हा बर.
हां,
म्हणजे आम आम्ही मेल्यावर तुम्ही आम्हाला देणार पैसे?
आम्ही आमच्या गाडीला डिझेल, पेट्रोल, सी एन जी असलं काही टाकत नाही, अजिबात टाकत नाही.
मग
आणि न टाकता सुद्धा आमची
आईला का मग काय पाण्यावर चालते काय तुमची गाडी?
पाणी सुद्धा टाकत नाही.
हा
नट हे सगळं न टाकता सुद्धा गाडी आमची शंभरनं पळत्या.
आईला का ही नवीनच गाडी बघितली असली, प डिझेल नाही, सी एन जी नाही, पेट्रोल नाही, पाणी नाही.
हो हो, नाही खरंच नाही.
हा
हां, आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्याच्या पुढचा एक विषय आहे अजून.
हा
आ- आमच्या कंपनीनं गाडीनं इंजिनला सुद्धा पैसे खर्च केलेले नाहीत. इंजिन सुद्धा आमच्या गाडीला नाही.
काय कंपनीनं तुमच्यासाठी वैयक्तिक गाडी बनवल्या काय?
अहो तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं फिरायचं आहे तुम्हाला, हो का, पाच रुपये किलोमीटर होईल, जेवढं किलोमीटर होईल तेवढं पैसे द्या, विषय संपला.
हा बर.
तुम्हाला फिरून आणलं म्हणजे झालं.
माघारी आणणार आहे का आम्हाला तुम्ही?
अहो शंभर टक्के आणणार, महागारी आणणार म्हणजे तिकडे काय तुमचे लग्न लावणार आहे काय?
हा
लग्न एकतर होत नाही ते.
हा हा.
हां, तो लग्न लावायचे तुमचे.
अहो माघारी आणणार आहे का म्हणजे काय तिकडे डबऱ्या बिबऱ्यात घालणार आहे का ही विचारायचं होतं.
नाही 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 नाही, डबऱ्या बिबऱ्यात काय घालवत नाही गाडी. आमच्या वैशिष्ट्य, ड्रायव्हरला एक पाय नाही, एक हात नाही.
हा हम्म.
गाडीला क्लच नाही, गिअर बॉक्स नाही, काय गाडीला स्टेअरिंग पण नाही.
बर. हां हां
एक दांडकं केलंय आम्ही ड्रायव्हरला हात नसल्यामुळं.
बर. हां.
हां, आणि गाडी इंजिन नाही, काही नाही, असलं काही नाही. पेट्रोल नाही, डिझेल नाही, सी एन जी नाही, एल पी जी नाही, काही लागत नाही आमच्या गाडीला.
मग गाडीला काय ते सायकलचा हँडल काढून बसवलाय काय?
हँड हँडेलचा एक तुकडा फक्त बसवला, एक तुकडा फक्त वेल्डिंग करून बसवलाय. असं केलं का इकडे वळत्या, असं केलं का इकडे वळत्या.
ते अपंगाच्या तीन चाकी सायकलला असते तसलं केलंय काय?
ते वळवायचं तसंच केलंय आम्ही, काय वळवायचं तसंच केलंय.
हां हां. बर.
पण गाडी सगळी आमची सिक्स जीची आहे.
लोक बर.
हां, तर गा गाडी एवढी तराट चालत्या.
अरे पुढचं मॉडेल दिसतंय म्हणायचं मग.
अहो तुम्हाला तर काय सांगायचं आहे.
हां.
हा, गाडी एक एक नंबर गाडी आहे आमची.
बर.
हां, तुम्ही ती गाडी अवश्य एकदा लाभ घ्या.
हां.
हां, शंभर टक्के लाभ घ्या, तुम्हाला त्याचा फायदा कळेल.
गाडीला चाकं तर आहे ती का?
गाडीला शंभर टक्के चाक आहे, ते टायर नवीन खट आहे ती.
बर.
हो हो.
आता काही इंजन नाही ही नाही म्हटलं, मला वाटलं चाकवी नाही
अहो तुम्ही तुम्ही एवढं येड्या भोकाच असताना वाटतच नव्हतं.
का हो?
अहो गाडी आमची इलेक्ट्रिक आहे हो.
असं सांगा की मग.
मग इलेक्ट्रिक गाडीला कशाला लागतंय सांगा बरोबर? इंजिन लागतंय का गिअरबॉक्स लागतंय का क्लच लागतोय का काय लागतोय?
हम्म.
नुसता एका पायानं दाबलं का भुंगाट सुटतंय.
नवा इलेक्ट्रिक गाडी आहे म्हणता मग तासाला तासाला उभा करायला लागेल की गाडी.
नाही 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 नाही, आमची गाडी हजार किलोमीटर जाते एकदा चार्जिंग केल्यावर.
हां.
हा,
काय दो दोन दोन ते बॅटऱ्या बसवले त्या का? का जनरेटर बसवलंय मागं?
सतरा बॅटरी, सतरा बॅटरी मालक, दोन नऊ सतरा बॅटरी द्या.
का मागं मागच्या?
आपण पायाच्या खाली बसतो का नाही, ती सगळ्या बॅटऱ्या जाई द्या.
हां. हो का मागं डिकीत जनरेटर ठेवलंय?
नाही नाही, जे चार्जिंग करायला थांबावं लागतं ना, चार्जिंग पॉईंटवर थांबावं लागतं ना.
असं आहे होय.
हां, पाऊस पडला तर मग ती जनरेटर सोय आहे गाडीत आपल्या.
बर बर. आहे का?
हो आहे ना.
हा, मग काय तुमचं राव गाडी.
पाऊस पडला समजा कुठं थांबला तर मग त्या जनरेटरला मात्र पाणी टाकायला लागतंय हा इंजिनला.
हां हां.
हां, त्याशिवाय चालू होत नाही.
कसलं पाणी टाकायला लागतंय का तांबडं?
पाणी असतंय ते प्यायचं पाणी असतंय, तांबडं पाणी नाही, प्यायचं पाणी. ती तांबडं पाणी तुम्ही प्या हो.
हां.
तुम्ही सहलीला चाललाय, मजा करायला चाललाय, तुम्ही प्या की तांबडं पाणी, तुम्हाला कसलं प्यायचं आहे तसलं.
मला वाटलं ते गाडीत टाकायला लागते का ड्रायव्हर?
गाडीत नाही जनरेटर टाकलं, गाडीला आमच्या काही लागत नाही.
ड्रायव्हरला
ड्रायव्हरला दिलं तर चालतं या.
चालतंय का?
होय होय, पण तुमच्या तुमच्या जबाबदारीवर, तुमच्या जबाबदारीवर.
मग येतोय आम्ही माघारी. मग ते म्हणून म्हणूनच म्हटलं आम्ही माघारी येतोय.
हा, तुम्हाला जर व्यवस्थित यायचं असेल, ज्या कसं असतंय ड्रायव्हरला सांभाळायला लागतं.
हां.
ज्या दिवशी आपण जिथं मुक्काम करतोय तिथे द्यायचे एक दोन तीन क्वार्टर.
बर. हं. बर बर.
हां, पेते ना आपलं, झोपतंय निवांत, सकाळी फ्रेश होतंय, पुन्हा फिरवतंय.
हां हां हां.
कशाला आपण हे करत बसायचं आहे?
बर बर. ते सदाबंदचं मालकच बोलताय ना तुम्ही?
हॅलो,
हॅलो.
कोणाला फोन लावलाय तुम्ही? रॉंग नंबर लावलाय, बघून लावा फोन जरा.
असा आयला काय मूर्ख बीर काय का रे हे?
काय मूर्ख आहे तुमच्या बाण ड्रायव्हरला एक एक पायने एक हात नसल्यावर गाडी चालवते तुम्ही.
मग काय? मग ते तुम्हीच आता सांगायला लागलाय काय?
अरे तुम्हाला ला- तुम्हाला अक्कल पाहिजे की ज्या सदाबंद सदाबंद नाव असतं का? तुमच्या बाण ठेवलं का दुकानाचे नाव सदाबंद?
आ अहो, सदाबंद काय टूर्स अँड ट्रॅव्हल्स ना माझ्याकडे हे आहे कार्डन.
आ सदाबंद नाही, सदाबहार टूर्स अँड ट्रॅव्हल्स आहे ती. सदाबंदला फोन लावलाय तुम्ही.
हा.
काय राव मग तुम्हाला अक्कल बिक्कल आहे नाही?
सदाबंद सदाबंद म्हणल्यावर मग मी-
रॉंग नंबर आहे सांगावं, पुढचा माणूस अडाणी असेल.
हा बघा, हा बघा, ऐका, ऐकून घ्या मला.
हा.
मला पण वाटलं होतं काय, पण अं, अक्कल ही काही विकत मिळत नाही हो. मस्त मला वाटतंय किलो, दोन किलो, चार किलो, दहा किलो घ्यावं अक्कल, पण मिळत नाही ना, त्याला काय करायचं आहे?
हा. पण तुमचं काम आहे ना सांगायचं.
कशा कशाच काम आहे? तुमचं काम आहे, माझं काम आहे, बघून लावा ना फोन.
रॉंग नंबर.
मला रोज द- प- पाच पन्नास फोन येते, तर कोणा कोणाचा फोन बघू का? सगळ्याला रॉंग नंबर सांगत बसू आणि माझं काम गेलं बमलत.
मग तो तुम्ही मग पाच पन्नास फोन आले त्यांना सगळ्याला असं सांगता का तुम्ही?
सांगू दे कसं, ठेव फोन. आणि कुठं सदाबंद का सदा बाहेर आहे कुठं त्या ट्रॅव्हल्स लावजा फोन.
येड्या निवळायला काय ज्ञान गेलेलं आहे काय?
ठेव फोन.
ठेव फोन.
फोन ठेव, शाना होऊ नकोस ते.
हं, ठेव.
ठेव.